विस्तारानं. नवी दिल्लीत आयोजित भाजपा खासदारांच्या कार्यशाळेचा आज दुसरा दिवस आहे. काल या बैठकीत एकमतानं जीएसटी सुधारणांचा ठराव मंजूर झाला. या धाडसी आणि नागरिकांना दिलासा देणाऱ्या पावलाबद्दल भाजपा खासदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार मानले. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पीयूष गोयल यांनी मांडले मांडलेल्या या ठरावात पुढील टप्प्यातल्या सुधारणांमुळे प्रक्रिया अधिक सोपी झाली असून या सुधारणांच्या केंद्रस्थानी नागरिक असल्याचं म्हटलं आहे. अन्न आणि औषधांचे दर तसंच इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे दरही यामुळे कमी होणार आहेत असं या ठरावात म्हटलं आहे. छोटे व्यावसायिक, निर्यातदार आणि स्टार्टअप उद्योगांसाठीही प्रक्रिया सुलभ करण्यात आली. या सुधारणा म्हणजे नागरिकांच्या जीवनात सुलभता आणणं, व्यापाऱ्यांचं अधिक सक्षमीकरण करणं आणि देशाला आत्मनिर्भर करण्याच्या मोदी सरकारच्या लक्ष्याचं प्रतीक आहे असं या प्रस्तावात म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी काल या कार्यशाळेला उपस्थित राहिले. देशातील विविध भागातील खासदार सहकाऱ्यांनी आणि इतर वरिष्ठ नेत्यांनी विविध मुद्द्यांवर यावेळी बहुमूल्य दृष्टिकोनांची देवाणघेवाण केली असं पंतप्रधानांनी सांगितलं. भाजपा पक्षात संसद कार्यशाळेसारखं व्यासपीठ महत्त्वाचं आहे असं सांगत एकमेकांकडून शिकण्यासाठी आणि आपण लोकांना आणखी चांगल्या प्रकारे कशा सेवा देऊ शकतो याबद्दल विचारमंथन करण्यासाठी हे उत्तम व्यासपीठ असल्याचंही त्यांनी सांगितलं. उपराष्ट्रपती.